वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु श्री कल्याण स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवनाथांची गुरुभक्ती या भक्ती सत्रामध्ये आपण सर्वजण म्हणून भक्तिभावानं प्रवास करत आहोत. प्रत्येक नाथाचं चरित्र किती दिव्य, किती सुंदर, किती अद्भुत आहे. आपल्याला प्रेरणा तर देणारं आहे, निर्भय बनवणारं आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. छत्राप्रमाणे नाथ आपल्या सोबत आहेत, बोटाला धरून चालायला शिकवतात. चुकीला दंड न देता चूक दुरुस्त करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. नवनाथांची चरित्रकथा आपल्या सगळ्यांच्या जीवनाला आधार देणारी आहे.
दीन दुबळ्यांचं दुःख हरण करणारे, पीडिताची पीडा नष्ट करणारे, दुःखितांचं दुःख दूर करणारे आणि भक्तिरसामध्ये साधकाला नाहू घालणारे, गुरुबद्दल निष्ठा काय असते, प्रेम काय असतं, समर्पण काय असतं, या सगळ्या गोष्टींची शिकवण देणारी नवनाथांची गुरुभक्ती ही सुंदर कथा. या कथेमध्ये आपण सर्वजण मिळून भक्तिभावानं प्रवास करू. कथेच्या आरंभी प्रेमानं भजन गाऊ. हरि ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमो नमः, गोरक्षनाथाय नमो नमः, जालंधरनाथाय नमो नमः, श्री गुरुदत्ता दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा
काणीफनाथाय नमो नमः, चरपटिनाथाय नमो नमः, वटसिद्धनागनाथ नमो नमः, श्री गुरुदत्ता दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा
भरतरीनाथाय नमो नमः, रेवणनाथाय नमो नमः, गहिनीनाथाय नमो नमः, श्री गुरुदत्ता दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवनाथांच्या गुरुभक्तीच्या रसामध्ये रसपान करण्याचं सौभाग्य ज्या पुण्यविभूतीमुळे प्राप्त झालं, स्त्रियांसाठी दिव्य कार्य करणाऱ्या, अहोरात्र मुलीच्या उन्नतीसाठी तत्पर असणाऱ्या डॉक्टर सुधाताई प्रकाश कांकरिया यांच्या कार्याचा गौरव म्हणून नवनाथांच्या भक्ती रसाचं रसपान करण्याचं सद्भाग्य आपल्या सगळ्यांना प्राप्त झालेलं आहे.
नवनाथांनी आपल्या गुरुच्या चरणावरती किती श्रद्धा ठेवली, गुरुबद्दल त्यांचं प्रेम किती उच्च कोटीचं आहे, गुरुसाठी त्यांची काही पण करण्याची तयारी आहे. गुरुसाठी कोणी डोळा काढून देतंय तर गुरुसाठी कोणी समर्पण करायला तयार आहे. मच्छिंद्रनाथाचा तो दिव्य भक्तीचा प्रभाव गोरक्षनाथ काही कमी नाही. गहिनीनाथांची महती गहन आहे, तर जालंधरनाथ हे जाज्वल्य आहेत. जाज्वल्य अशा जालंधरनाथाच्या सद्गुरु दत्तगुरूंच्या चरणावरचा तो सद्भाव आणि त्यांना दत्तगुरूंचं बारा वर्षाचं प्राप्त झालेलं सानिध्य, या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांना खूप अद्भुत असं संस्काराचं, विचाराचं आणि समर्पणाचं दान देणारे आहेत. गुरुनं शिष्याला बारा वर्ष स्वतःच्या जवळ ठेवलंय आणि शिष्य सुद्धा कुठल्याच गोष्टीची तक्रार न करता गुरुच्या चरणी लीन होऊन राहिलेला. अग्निदेवानं सुद्धा जालंधरनाथाला जेव्हा दत्तगुरूंच्या चरणी अर्पण केलं तर या प्रसंगातून तुम्हाला आणि मला शिकण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत. पहिला मुद्दा, शरण जाण्यासाठी योग्य ठिकाण म्हणजे सद्गुरूचे चरण. शरण जायचं असेल तर श्री गुरूंच्या चरणावरती शरण जा आणि सानिध्य ठेवायचं असेल तर गुरुच्या चरणाचं ठेवा. जे गुरुच्या चरणाला बिलगून राहतात त्यांना या भवसागराचं दुःख बाळगण्याची गरज नाहीये. सद्गुरूंचे चरण, ती गुरुनिष्ठा भवसागराच्या सहज आपल्याला पार घेऊन जात असते. अर्जुनजी जेव्हा गेले, मनातल्या मनात दुर्योधनाचे धन्यवाद मानतात. दादा तुझे खरंच धन्यवाद, तू जर इथे बसला असता तर मी कुठे बसायचं होतं, माझी जागा मला तू रिकामी ठेवलीस म्हणून तुझे धन्यवाद. मनात म्हणतायत, व्यक्त करत नाही. अर्जुनजी कृष्ण भगवंताच्या चरणाजवळ जाऊन बसले. दिव्य दृष्टीनं सगळं काही पाहत होते भगवान. ज्याचे हजारो नेत्र आहेत त्याच्या नजरेतून काय